नमस्कार, Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चमचमीत कढी पकोडे कसे करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 कप बेसन घेतलेला आहे, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, तो व्यवस्थित हातावर रगडून घालूया, त्यामुळे भजीला चव छान येते. त्यामध्ये थोडासा पाव चम्मच हळद घातलेली आहे आणि 1 ते 2 लसूणची आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे अर्धा चम्मच, थोडासा कोथिंबीर घातलेला आहे, चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेले आहे आणि अर्धा कप पाण्यामध्ये छान आपण मिश्रण भजीला जसं हवं तसं आपण भिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला हवं आहे. आता मिश्रण आपण झाकून ठेवूया 10 मिनटं. त्यानंतर कढीचं मिश्रण तयार करून घेऊया. 2 चम्मच मी बेसन घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी घालून दही घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालणार आहोत कट करून. मिरचीचे प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि थोडासा कोथिंबीर घातलेला आहे आणि 5 ते 7 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. मिक्सरला फिरून घेऊया आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेऊया. आता आपण छोटी छोटी भजे काढून घेऊया. छोटी छोटी भजे काढल्यानंतर कढीमध्ये घातल्यानंतर ते आणखी छान फुलतात, त्यामुळे आपण छोट्या आकाराची अशी भजी काढून घेऊया. बघा किती छान भजे मस्त तयार झालेले आहेत, काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा आपण भजीची काढून घेऊया. आपले भजे तयार झालेले आहे. आता आपण कढीला फोडणी देऊया. त्यासाठी मी 1 पडी त्यामध्ये तेल घातलेले आहे, अर्धा चम्मच मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चम्मच त्यामध्ये जिरं घातलेले आहे, 3 लवंग आणि 5 मिरे घातलेले आहे आणि पाव चम्मच हिंग घातलेला आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि पाव चम्मच त्यामध्ये हळद घातलेली आहे. मसाला व्यवस्थित फ्राय केल्यानंतर आपण जे कढीचे मिश्रण केलेले आहे ते घालूया. पाणी आवश्यकतेनुसार घालूया. त्यामध्ये कढीला छान उकळी आल्यानंतर आपण चवीनुसार त्यानुसार मीठ घालूया आणि त्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालूया. आता आपली कढी झणझणीत कढी अशी तयार झालेली आहे. बघा आता गॅस मंद आचेवर करून आपण जे पकोडे तयार केलेले आहे भजी ते घालूया आणि गॅस बंद करूया. त्यानंतर आपण छान आता कढीला तडका देऊया आपल्या. त्यासाठी पॅनमध्ये मी 1 पडी तेल घेतलेले आहे, 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत कट करून, पाव चम्मच हिंग घेतलेला आहे आणि 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे. आता तडका छान झाल्यानंतर आपण कढीमध्ये घालूया. बघा आता कढीवर छान आपण असा तडका देऊया, त्याने कढीसुद्धा छान खमंग अशी कढी आपली तयार होते.
कढी पकोडे आपले तयार आहे. अशा पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कढी पकोडे तुम्ही पोळीसोबतसुद्धा किंवा गरमागरम छान भात आणि कढी पकोडे आहा खूप छान लागतात. अशा पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.